सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, मग आज 5 नोव्हेंबर 2025, वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिक महिन्यातील पौर्णिमा आहे. कार्तिकी पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतो, कारण याच दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी सर्व वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि त्यामुळे या दिवशी आपण देवदिवाळी साजरी करतो. बघा, वर्षभरात येणाऱ्या 12 पौर्णिमांपैकी ही त्रिपुरारी पौर्णिमा सर्वात पवित्र, अत्यंत महत्त्वाची, उपाय आणि सेवा करण्यासाठी सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, घरात असणारे क्लेश, कलह, कटकटी ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी ही पौर्णिमा विशेष महत्त्वाची असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच त्रिपुरारी पौर्णिमेला करावायचे अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे. बघा, या उपायांपैकी एक उपाय जरी तुम्ही आज तुमच्या घरामध्ये केला तर वर्षभर त्याचं सकारात्मक फळ तुमच्या घरात प्राप्त होईल. मनात असणारी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घरातील क्लेश कलह कमी होतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड सौख्य राहील. <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला आज सकाळपासनं रात्री 12 वाजेपर्यंत ही पौर्णिमा जी आहे ती साजरी करायची आहे. म्हणजे जे काही पौर्णिमेचे उपाय आहेत, जे काही तुम्ही सत्यनारायण करताय, ते सगळं तुम्हाला आज दिवसभरामध्ये करायचं आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट बघा, त्रिपुरारी पौर्णिमा ही आपल्या आयुष्यात असणाऱ्या बाधांना दूर करण्यासाठी, जे काही आपल्या आयुष्यात वाईट आहे, नकारात्मक आहे, ते नष्ट करण्यासाठी ही पौर्णिमा सर्वात महत्त्वाची असते. म्हणून पहिला उपाय आपण नकारात्मकता, बाधा, शत्रुबाधा, नजरबाधा ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी करणार आहोत. यासाठी तुम्हाला लागणार आहे नारळ, ज्याला आपण श्रीफळ असे म्हणतो. सगळ्यांनाच माहिती आहे की नारळ हे उतारा करण्यासाठी, नारळ हे उपाय करण्यासाठी आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यासाठी नारळ हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. एक छान नारळ दुकानातून आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. हा नारळ पाणीदार असावा आणि त्याला थोडी साल असावी. खूप एक्स्ट्रा साल असेल तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. जो नारळ घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवायचा, धुतल्यानंतर तो थोडासा सुकवायचा. आता या नारळाच्या वरती एक त्रिशूल काढायचा. एक त्रिशूल, शेंदूर घ्या किंवा तुम्ही कुंकू घ्या, कुंकवाने किंवा शेंदुराने एक त्रिशूल काढायचा आहे. जो त्रिशूल तुम्ही नारळावरती काढलेला आहे त्या त्रिशूलाच्या मध्यभागी त्या त्रिशूलाच्या मध्यभागी तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. भीमसेनी नाही तर गोल कापूर जो असेल तुमच्याकडे, त्या कापराची एक छान वडी तुम्हाला त्या नारळावर ठेवायची आहे. नारळ एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. हा नारळ देवघराच्या समोर ठेवायचा आहे. ठीक आहे. आता नारळाच्या वरती कापूर ठेवल्यावर कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. जसं कापूर पेटेल त्यातून अग्नी बाहेर येईल, त्या अग्नीमध्ये तुम्हाला एक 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 लवंग सोडायची आहे. सगळ्यात पहिली एक लवंग सोडायची. जी काही नकारात्मकता आहे, जे काही आपल्या आयुष्यात बाधित आहे ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. कापूर विझत आला की पुन्हा दुसरी कापराची एखादी वडी घालायची, पुन्हा त्याच्यावरती एक लवंग घालायची. अशा 7 लवंगा तुम्हाला त्या नारळावरती तुम्हाला जाळायच्या आहेत. 7ही लवंगा जाळून झाल्या की त्याच्यानंतर काय करायचं, हा नारळ जो आहे हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा. मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हा नारळ उतरवायचा आणि घराच्या बाहेर हा नारळ फोडायचा. फोडलेला जो नारळ आहे तो 2 दिशांना फेकून द्यायचा. बघा, नारळ फोडल्यानंतर त्याचे 2 तुकडे, 2 वाट्या होतील. एक या हातात घ्यायचा, एक या हातात घ्यायचा, एक या दिशेला फेकायचा आणि एक या दिशेला फेकायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर 24 तासांच्या आत तुमच्या घराची बांध खुली होईल. घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घरात येणारं अपयश थांबेल. तुमच्या घराला कुणाचीही काही बाधा लागलेली असेल तर तुमचं घर बांधमुक्त होईल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. सगळ्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी असावी, पैसा असावा, धन असावं, धनात वृद्धी असावी. आपल्याला काय करायचं आहे, एक पाणीदार नारळ बाजारातून किंवा दुकानातून विकत घ्यायचा आहे. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. या नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झालं की त्याच्यानंतर बघा, हा नारळ लाल रंगाच्या कापडावर ठेवायचा आहे. एक छान लाल कापड घ्यायचं, त्या कापडावरती हा नारळ ठेवायचा आणि जिथे आपण स्वस्तिक काढलेला आहे त्या स्वस्तिकाच्या वरती एक सिक्का ठेवायचा. 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा. सिक्का किंवा अगदी तुम्ही 10-50 रुपयाची नोट ठेवली तरीही चालेल. आता लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा घ्यायचा आणि कलाव्याने हा सिक्का त्या नारळाला, नोट घेतली असेल तर नोट त्या नारळाला छान बांधून घ्यायची. 5-6 वेळा तो कलावा जो आहे किंवा मौली धागा, लाल धागा जो घेतला असेल तो धागा गुंडाळायचा. शेवटी गाठ मारायची. आता सिक्का आणि नारळ किंवा नोट आणि नारळ एकत्रित बांधलं जाईल, ते त्या लाल कापडामध्ये बांधायचं, कापडाला गाठ मारायची. आता हा नारळ जो आहे कापडात बांधलेला तो माता लक्ष्मीला अर्पण करायचा. माता लक्ष्मीला इच्छा सांगायची, धनात वृद्धी होण्यासाठी प्रार्थना करायची. नारळ ज्या कापडात बांधलेला आहे तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप म्हणजे अभिमंत्रित करून घ्यायची ही पोटली नारळाची.
<clears throat> धूपदीप ओवाळून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 1 ते 2 तास तरी हा नारळ कापडात बांधून देवघराच्या समोर किंवा तिथे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. 1-2 तास झाल्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या वरती माळा असेल किंवा वरती टेरेस असेल, काहीही असेल, वरच्या भागात कुठेही कुठल्याही दिशेला हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. पुढची पौर्णिमा येईपर्यंत तरी हा नारळ तिथेच ठेवायचा. पुढची पौर्णिमा येईल तेव्हा हा नारळ तिथून सोडायचा आणि हा नारळ कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात नेऊन तिथे माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचा. कधीच धनाची कमतरता भासणार नाही. या एका महिन्यात तुम्हाला अनुभव येईल, कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे तो येत जाईल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगत आहे नारळाचा इच्छाप्राप्तीसाठी. छान नारळ घ्या. जो नारळ आपण घेतलेला आहे स्वच्छ धुवून घ्या. नारळावरती हळदीने किंवा कुंकवाने आपली इच्छा लिहा. हळद कुंकू थोडं पाणी घाला, छान मिक्स करा. नारळावर आपली इच्छा लिहा. इच्छा लिहिलेला हा जो नारळ आहे तो एका विड्याच्या पानावर घ्या. विड्याचं पान, खाऊचं पान ज्याला म्हणतो, त्या पानावरती हा नारळ घ्या. हे विड्याचं पान हातात घ्या, त्याच्यावरती थोडे अक्षता घ्या आणि त्याच्यावरती इच्छा लिहिलेला हा नारळ ठेवा. त्यानंतर हा नारळ उजव्या हातावरती ठेवून तुम्हाला त्या नारळावरती इच्छाप्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत. इच्छाप्राप्तीच्या सेवांमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिली बघा, सगळ्यात पहिली तुम्हाला सेवा करायची आहे ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. 11 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. 3 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि 1 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ, इच्छाप्राप्तीचा हा नारळ आपल्या इच्छा व्यक्त करून सेवा करून तुम्हाला देवघराच्या समोर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे एक 5 मिनटं ठेवायचा आहे. त्यानंतर हा नारळ उचलायचा आणि जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात हा नारळ घेऊन जायचा. माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं, गेल्यानंतर हा जो इच्छाप्राप्तीचा नारळ आहे तिथे अर्पण करायचा, इच्छा सांगायची आणि घरी यायचं. माता लक्ष्मीला सांगायचं की मी प्रत्येक पौर्णिमेला तुझ्या दारात येईल, प्रत्येक पौर्णिमेला मी तुला नारळाचं अर्चन करेल, फक्त माझी ही जी इच्छा आहे ही इच्छा पुढची पौर्णिमा येण्याच्या आत पूर्ण होऊ दे. तुम्हाला सांगते, या उपायाने पुढची पौर्णिमा येण्याच्या आत कितीही कठीण इच्छा असेल ती तुमची पूर्ण होईल. खूप साधा उपाय आहे हा, नक्की करा. बघा, 3 उपाय सांगितले, तिघांपैकी कुठलाही एक करा, 2 करा, शक्य तेवढे करा, पण <clears throat> आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.